नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुण्यातील कोंडा परिसरातील नागरी वस्तीचा रस्त्याचा मार्ग अखेर आज खुला झाला. विद्यमान आमदार योगेश टिळेकर यांना कोंढवा बुद्रुक ते येवलेवाडी या रस्त्यावरील हगवणे कॉर्नर रस्त्या लवकरच खुला करण्यात यश आलं. गेली कितीतरी दिवसापासून या परिसरातील नागरिकांची या रस्त्यासाठी मागणी होती. सातत्यानं सरकार दरबारी हा विषय मोर्चे आंदोलन करून सुटत नव्हता, परंतु आज विद्यमान आमदारांनी हा मार्ग सोडवून हा मार्ग सुरू करून नागरिकांना आनंद दिला आहे. योगेश अण्णा टिळेकर लोकसंदेशी बोलताना त्यांनी सांगितलं की हगवणे नगर, काकडे वस्ती, महावीर चौक ते गंगाधाम चौक येथील रहिवाशांसाठी पुणे शहरात जाण्यासाठी मुख्य रस्ता आहे आणि येथील नागरिकांची बऱ्याच दिवसांपासूनची मागणी होती की चोवीस मीटरचा हा रस्ता रुंद व्हावा आणि या रस्त्याच्या कडेला जी मोठी भिंत होती त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होत होती, ती लवकरच आचारसंहिता संपल्यावर सुरू करण्यात येईल असं आज सांगण्यात आलं. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
आज आपल्या कोंढवा बुद्रुक येवलेवाडी या परिसरातील नागरिकांचा पुणे शहरासाठी वाहतुकीचा जो काय मुख्य रस्ता आहे, हा रस्ता म्हणजे हगवणे नगर, काकडेनगर ते गंगाधाम मार्ग, या रस्त्यावरती असलेला चोवीस मीटरचा रस्ता हा रुंद व्हावा ही अनेक दिवसाची मागणी या नागरिकांची होती. मधल्या काळामध्ये एक दीड दोन वर्षापूर्वी पी जी किम स्कूलमध्ये जो आम आमचा गुजराती समाज बांधवांचा ट्रस्ट आहे त्यांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी तो रस्त्याची जागा ताब्यात दिली, तो रस्ता आम्ही विकसित केला. पुढे आल्यानंतर आमचा गु गुजराती समाजाचा पोखरणा ट्रस्ट आहे, त्याही पोखरणा ट्रस्टला आम्ही विनंती केली, त्यांनी त्याची मदत करून तो रस्ता आम्हाला ताब्यात दिला आहे. नंतर आमचे अचल जैन, दुसरे एक पटेल अशा सर्व नागरिकांनी चोवीस मीटर डी पी रस्त्याची जागा आम्हाला ताब्यात देऊन तो रस्ता आम्ही विकसित केला. आणि आज आनंदाची बाब म्हणजे हगवणे नगरच्या कॉर्नरला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे व्यायामशाळे शेजारचा रस्ता जो थोडासा टर्न होता आणि तिथे मोठी भिंत असल्याने वाहतुकीला अडचण व्हायची, अनेक वेळा अपघात झाले आणि म्हणून हा रस्ता रुंद व्हावा ही मागणी अनेक वर्षाची होती. माझे सहकारी मित्र श्री मुथा बंधू यांनी तीन चार महिन्यापूर्वी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही रस्त्याची जागा ताब्यात देऊ आणि त्यांनी तशी जागा ताब्यात दिली आणि आज आम्ही सगळ्यांनी लोकवर्गणीतनं ही भिंत पाडून हा रस्ता नागरिकांसाठी खुला केलेला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर महानगरपालिका त्याच्यावरती योग्य ते काम करेल आणि नागरिकांसाठी एक चांगला रस्ता या निमित्तानं खुला होणार आहे. धन्यवाद.